मग शार्दूल, काय नवीन?
अरे ओंकार, मी बरेच दिवस झाला ना मी विचार करतोय. आपण पूर्वी ना एखादा का कुठलाही प्रश्न पडला तर त्याचं उत्तर शोधायला चार लोकांशी बोलायचो, कुठेतरी जाऊन पुस्तक वाचा, लायब्ररीत जाऊन शोधा, शिक्षकांना विचारा. नंतर आपण गुगल करायला लागलो आणि त्याच्यात काय पाच दहा वेबसाईट यायच्या, त्यातल्या त्यात जी आपल्याला क्रेडिबल वाटते त्याच्यावरती जा, रेफरन्सेस शोधा, असं करत होतो.
हम्म.
आता आपण हे ए आय आल्यापासून, चॅट जीपीटी, जेमिनी आलं, आपण काहीतरी टाकतो, डायरेक्ट उत्तर येतं आपल्याला आणि ते आपण ॲक्सेप्ट करतो रे. आपल्या ट्रुथला, आपल्या सत्याला पूर्वी पर्याय होते, आपण ते शोधायचो.
हम्म.
आता सत्य शोधतच नाही आपण, डायरेक्ट जे येतंय ते ॲक्सेप्ट करतोय. आणि ही जर सवय लागत गेली आपल्याला तर कुठेतरी आपण विचार करायचा बंद पडू का काय, अशी मला भीती वाटायला लागली.
नाही, खूपच व्हॅलिड आहे. म्हणजे आता ना तो शोधायचा जो आनंद आहे ना तो मिळतच नाही रे, की मला मी काहीतरी एक गोष्ट शोधतो, एक गोष्ट ट्राय करायला जातो आणि एका व्यक्तीकडे त्याचं उत्तर नाही आहे, मग मी ती काहीतरी त्याचं उत्तर दुसरीकडे शोधतो, त्या तिकडे उत्तर मिळत नाही आहे, मग मी चौथ्याकडे जातो आणि ज्यावेळेस ते नॉलेज किंवा त्याचं उत्तर ज्यावेळेस मला मिळतं त्यावेळेस ते जे समाधान असतं किंवा त्यातनं जो मिळणारा आनंद असतो किंवा त्यातनं मिळणारं जे व्हॅलिडेशन असतं ते रिअल लाईफमध्ये मिळतच नाही.
हम्म.
अर्थात ज्या गोष्टी अर्जंट आहेत, इम्पॉर्टंट आहेत, त्यावेळेस सगळं मला लगेच उत्तर मिळालं तर त्याचा एक फायदा आहेच आहे, पण तो जो जॉय ऑफ फाइंडिंग समथिंग आहे ना, काहीतरी शोधायचा जो जॉय आहे, म्हणजे फॉरगेट the बाकी बाकी एनिथिंग, पण त्याच्या त्या प्रोसेसमधला जी मजा आहे ना ती गायब होतीये कुठेतरी.
हम्म. हां. आणि प्रत्येक उत्तराला ती जे एक पैलू असायचा, म्हणजे की मल्टिपल पर्स्पेक्टिव्ह असायचे कुठले, म्हणजे गुगल सर्च केल्यावरती पण चार पाच त्याच्या बाजूचे, चार पाच त्याच्या विरोधातले उत्तर यायची.
हो,
पण चॅट जीपीटी तसं नाही करत रे कुठले.
मग तू पण प्रश्न विचारला चॅट जीपीटीला, मी पण प्रश्न विचारला तर सेमच उत्तर देणार आहे.
हां.
तर मग there is no other dimension. म्हणजे चॅट जीपीटी जे सांगेल तेच खरं. त्यात म्हणजे चॅट जीपीटीला जर अक्कल नसेल तर माझी पण अक्कल कधीच नाही पुढे जाणार त्याच्या.
आणि फार फार तर काय आपण वेगळे प्रश्न विचारतो, थोडं स्लाइटली हे करेल, पण ते एका डिरेक्शन, अगेन ते एक उत्तर देते.
हो
माझा प्रॉब्लेम आहे की एक उत्तर मिळण्याशी आपल्याला जर सवय लागली ब्लॅक अँड व्हाईट विचार करायची तर आपला मेंदूला गंज चढेल की काय, ही खूप भीती आहे मला.
हो. असाच चॅट जीपीटी सोबत त्या दिवशी खेळता खेळता चॅट जीपीटीला प्रश्न विचारलेला, हा सेम प्रश्न, की जर इतके लोक चॅट जीपीटीवरती आणि ए आयवरती अवलंबून राहत असतील तर माणूस त्याची बुद्धीची क्षमता वापरणंच बंद करेल का?
हम्म. हम्म.
म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वाढेल पण ह्युमन इंटेलिजन्सचं काय होईल, असा मी प्रश्न विचारलेला.
या बरोबर.
चॅट जीपीटीनं खूपच इंटरेस्टिंग उत्तर दिलं होतं. चॅट जीपीटी म्हणत होतं की हो, डेफिनेटली पुढच्या काही काळामध्ये ह्युमन इंटेलिजन्सवरती परिणाम होईल, कारण लोक डिपेंड करतील आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती, पण जी लोक तुमच्यासारखी आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल असे प्रश्न विचारतील ना ते कदाचित तगून राहतील. तर मला असं थोडासा होप आहे.
मला ते प्रश्न विचारत राहा, <laughs> क्वेश्चन the answer.
<laughs>
<laughs> Wow.
Interesting आहे.